श्री तुळजाभवानी पायी मशाल यात्रेचे गोपाळनगर येथील रेणुका मातेच्या दरबारामध्ये भाविक भक्त मंडळींच्या वतीने करण्यात आले स्वागत. याबाबत सविस्तर बातमी अशी की, नांदेडसह आजूबाजूच्या परिसरामध्ये श्री शारदीय नवरात्रोत्सवास घटस्थापनेस दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून भक्तिमय वातावरणामध्ये सुरुवात झाली असून आज रोजी नांदेड शहरालगत असणाऱ्या सांगवी बुद्रुक भागातील गोपाळनगर येथील श्री अष्टभुजा वरदायिनी रेणुका माता मंदिर या ठिकाणी श्री क्षेत्र माहूरगड या ठिकाणावरून दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रात्री सात वाजता निघालेली श्री तुळजाभवानी पायी मशाल यात्रा गोपाळनगर येथे सकाळी दहा वाजता मातेच्या दरबारामध्ये आगमन झाले. गेल्या पाच वर्षांपासून या पायी मशाल यात्रेचे आयोजन केले जाते. ही मशाल यात्रा श्री क्षेत्र माहूरगड ते गंगाखेड तालुक्यातील मालेवाडी येथील तुळजाभवानीच्या दरबारामध्ये या पायी मशाल यात्रेचा समारोप होणार असून या मशाल यात्रेमध्ये दोनशेपेक्षा अधिक भाविक भक्त मंडळी सहभागी असून दोनशे वीस किलोमीटर असा या मशाल यात्रेचा प्रवास असणार आहे. यावेळी गोपाळनगर येथील श्री रेणुका मातेच्या दरबारामध्ये भाविक भक्त मंडळींसाठी विजय भाऊ चौधरी व अविनाश ठाकूर मित्रमंडळ यांच्या वतीने मशाल यात्रेतील भाविक भक्त मंडळींसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. एकंदरीत अतिशय भक्तिमय वातावरणात या मशाल यात्रेचे भाविक भक्त मंडळींच्या वतीने पुष्पवृष्टी करून श्री तुळजाभवानी पायी मशाल यात्रेचे स्वागत करण्यात आले. यावेळी विजय चौधरी, दिनेश मगर, अमित रेणापूरकर, शंकर गुंडलवार, कपिल गोवंदे, संतोषसिंह चंदेल, सोमनाथ स्वामी, पिंटू कोकाटे, राम ठोंबरे, सुरेश कावळे यांच्यासह आदी भाविक भक्त मंडळींची यावेळी उपस्थिती होती.
आज रेणुका माता माहूरगड इथून गोपाळनगर रेणुका माता मंदिरावर असा हा सुंदर मालेवाडी येथील सर्व युवांनी जे मशाल आणलेली आहे, ते मशाल म्हणजे काय माहिती आहे का, एक ज्योत आहे. आणि जी ज्योत न थांबता भर पावसामध्ये आज युवांनी आज मंदिरावर घेऊन आलेत, <clears throat> खूप खूप धन्य आहे. आणि रेणुका मातेच्या दरबारातून एका युवाने ती बावीस किलोमीटर नॉनस्टॉप जी मशाल आणलेली आहे, भर पावसामध्ये चलू चलू छत्रीवरी मशालच्या धरून मशालला आज रेणुका मातेच्या दरबारात आणलेले आहेत. आणि सर्व या मालेवाडी रेणुका मातेच्या दरबारामधील युवांचं आज आमचे जिवलग मित्र ठाकूर सरकार आणि मी माझ्याकडून मित्रपरिवाराकडून यांचं स्वागत आणि सर्वांचं महाप्रसादाचं आयोजन मातेच्या दरबारात केलेलं आहे. आणि घटस्थापनेचा आज पहिला दिवस योगायोग आणि हे दुसरा वर्ष आहे आणि पुढच्या वर्षी आम्हाला सेवा भेटणार आहे आणि त्याही सेवेचं खूप मोठं धूमधडाका करूया. आणि रेणुका माता दरबारहून आता ही ज्योत मालेवाडी येथील जाणार आहे. आणि असा हा सुंदर कार्यक्रमाला या ज्योत आज आम्हाला जे सेवा भेटली आहे रेणुका मातेचं खरंच आम्ही धन्य धन्य आहे. पुढच्याही वर्षी आम्ही मी आणि ठाकूर याच्यापेक्षाही सुंदर अधिक यांचं स्वागत करूया. आणि खूप खूप धन्य. रेणुका माता की उदय उदय.